तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Yaramala इथल्या येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. उत्सवातील मुख्य असलेले चुनखडी वेचण्याचा मुख्य कार्यक्रम नुकताच पार पडला. यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक Yaramala नगरीत दाखल झाले होते. येडेश्वरी देवीची पालखी मुख्य मंदिरातून आठवडी बाजार मार्गे आमराईच्या रानात नेण्यात आली. यावेळी हेलिकॉप्टरने या पालखीवर पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात आली. यात पुढील 5 दिवस आमराईच्या रानात पालखी मुक्कामी असणार आहे.
आज आई येडेश्वरीच्या दर्शनासाठी लाखो भाविक आलेत. प्रचंड उत्साहामध्ये आता पालखीचं स्वागत झालं, आपण सर्वांनी बघितलं. हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील झाली. सगळ्यांची मनोकामना एवढी प्रबळ होती की आपण बघितलं असेल की बाकी काही वॉकी टॉकी नसताना सुद्धा एकीकडे पालखी आली आणि दुसरीकडनं हेलिकॉप्टर आलं, बँगलोरवरनं हेलिकॉप्टर आलं आणि स्वाभाविकच आहे की खूप मोठा आज आनंद सगळ्यांना झालेला आहे. आईचा आशीर्वाद सर्व लाखो भाविकांनी आज घेतलेला आहे आणि आईच्या चरणी प्रार्थना हीच आहे की इथे आलेल्या प्रत्येकाचं दर्शन घेत असलेल्या, अगदी टीव्हीवरनं दर्शन घेत असलेल्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण व्हावी हीच आई येडेश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि प्रचंड उत्साह जो आपल्याला दिसतोय, ऊर्जा जी दिसतीये, याच्या माध्यमातनं आईचा आशीर्वाद घेऊन प्रत्येकजण आपल्या घरी परतल्यानंतर त्यांनी जे काही कार्य हातात घेतलंय त्याच्यात तो सफल व्हावा हीच आईच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपण देखील बऱ्याच वेळापासून सगळे थांबलाय, आपले देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो.
चैत्र पौर्णिमा ही येडेश्वरी देवीची सर्वात मोठी यात्रा आहे आणि आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. काल पौर्णिमेनिमित्त येडेश्वरी मंदिरावर सर्व भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. आज दुसऱ्या दिवशी या ठिकाणाहून ठीक 8:15 वाजता आई येडेश्वरीच्या पालखीचे येरमाळ्याकडे प्रस्थान होत आहे आणि ही पालखी जी आहे ती पूर्णपणे 5 किलोमीटर चालत जाऊन चुन्याच्या रानात जाऊन चुन्याच्या रानामध्ये पूर्ण चुना वेचून पालखीवर टाकला जातो आणि त्यानंतर तिथून ही आमराईमध्ये जाते. आमराईमध्ये पालखी गेल्यानंतर 5 दिवस आमराईमध्ये यात्रा भरते आणि 5व्या दिवशी परत पालखी जी आहे ती परत मंदिराकडे प्रस्थान करते. 17 तारखेला पालखी जी आहे ती परत मंदिराकडे येणार आहे. त्या दिवशी आमराई मंदिरामध्ये घोगरी महाप्रसाद असतो आणि हा घोगरी महाप्रसाद घेण्यासाठी देखील लाखो भाविक येतात. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे चुन्याच्या रानामध्ये सर्व भाविकांनी नवसाचा बोललेला चुना जो आहे तो वेचण्यासाठी एकाच वेळी एकाच ठिकाणी 10 ते 15 लाख भाविक त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्या वेचलेल्या चुन्यानेच अष्टमीच्या वेळेला भाविकांच्या हस्ते येडेश्वरी मंदिराला सारवण्याचं काम केलं जातं. येडेश्वरी देवीचे जे वेगवेगळे महोत्सव आहेत त्यामध्ये सर्वात मोठा महोत्सव यात्रा महोत्सव जो आहे तो यात्रा महोत्सव म्हणजे चैत्र पौर्णिमा महोत्सव आणि या महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाखो भाविक जे आहेत ते आई येडेश्वरीच्या नामघोषामध्ये जय जयकार करत या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित झालेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.